नमस्कार, आज आम्ही उपळायला आलो आहे बघा. आणि इथं काय झालंय, पाच महिन्याचा ऊस आहे इथं, गोल्डन आहे गोल्डन. तर ही शेतकऱ्याकडे पाणी नव्हतं म्हणून उन्हाळ्यात काय असं फुटवे वगैरे आलेले आहेत. का तुम्हाला कांड्या दाखवतो किती आलेत ते, तुम्हाला कांड्या मोजून दाखवतो का. एक दोन तीन चार पाच ही सहा सहा कांडे आहेत बघा टोटल. ह्याच्या आतमध्ये एक आहे बघा इथं, बघा ही सहावी कांडी. तर ही काय करायला बघा, हे आता पाऊस पडला, हे आता खत टाकायला लागले. तर तर आमचे शेतकरी काय म्हणतात, आम्हाला पाणी नव्हतं म्हणून आम्ही आता टाकायला लागलो, ऊस बांधताना ह्यांनी टाकलंच नाही. ओ तुमचं नाव सांगा, सांगा तुमचं नाव.
गोपाळ नंदनी.
हे क्षेत्र तुमचंच ना?
हां, दीड एकर.
किती एकर आहे? तर ही दीड एकर क्षेत्र आहे. बरं, तुम्ही ह्याला खात जे टाकला होता पहिल्यांदा ऊस लावल्यावर काय टाकला होता काय?
ऊस लावताना काय टाकलं नाही बघा, आपलं युरिया टाकलाय थोडा थोडा फुट फुटायसाठी.
बर बर, म्हणजे एरिया किती किती फूट टाकला?
हां, बाकी दोन तीन फूट टाकला असेल.
हां, बियाणं कुठून आणलं ह्याचं?
हां, आपलं घरचंच आहे.
घरचंच आहे काय?
हम्म.
बर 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 बर. मग ह्याला आता तुम्ही खादी टाकायला लागला, ही केवढ्याच आहे नेमका?
आता काय तसं काय मापलंय काय ह्यानं दिलं तर सकाळ सात हजारात दिलं तर ह्यानं.
तर ह्यांचं म्हणणं आहे सात हजाराचा खात टाकला का असा वर्ण टाकलाय. बरं, आता हो का ही इगर इगरायचा कसा हो?
इगराच काय आता पाणी दे सोडून पाठवा नंतर.
पाणी पाटाने सोडून द्यायचं आणि ऊस बांधताना तुम्ही खातच काय टाकला ना?
हां, आता बांधायचंच नाही, आता बांधलाय जाताना.
हां, म्हणजे मग खतावर खात बी टाकला नव्हता.
काय काय टाकलं नव्हतं काय अजिबात.
बरं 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 बरं. तर ह्यांचं म्हणणं ही पावसात इगरतोय बघा काही खात. नाही नाही, अहो बरोबर आहे, पण काही लोक जे आहेत ना, काही शेतकरी आपल्या गावाकडनं चार मारते चार. तुमच्या लक्षात आलं का?
चार मारते ती हो.
ओ थांबा हो का इथं बाकीचे शेतकरी इकडून का या साईडनं का अशी चार मारतात आणि त्यात मध्ये खात टाकतात. बरोबर आहे का माझं चुकीचं आहे? आणि ती बुजवून घेते ती, कारण ती मुळ्या त्या जी मुळी असते त्या त्यांना मिळावा मिळण्यासाठी. बरोबर आहे का नाही? तर हो का ह्यांनी आपलं इसकटलाय खात. किती टोटल पोती किती आहे ती बरं? तर आठ पोती ह्यांनी आणलेली आहेत आणि ते दीड एकराला ना, तर ह्या दीड एकर क्षेत्राला काही टाकायला लागले ती.
दीड दीड एकर आहे.
तर कसं आहे आमचे शेतकरी काय काय कसं आहे आपापल्या सवडीनं शेती करतात. तर हे अशा प्रकारे यांचं रान आहे, उपळायला आहे. काय तुमचा नंबर नंबर काय, मोबाईल नंबर वगैरे काय?
मोबाईल नंबर होय अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंधरा छप्पन.
हां, काय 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 नाही एकदा सांगा.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंधरा छप्पन.
हां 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 चालतंय.
हम्म.
आज आम्ही बघा यांची भेट घेतली बघा, इथं खात आहे बघा. आणि बघा हे टाकायला लागले मिसळून बघा. आणि ती दोन पोती गावात टाकली नाही ती,
आ- आज मिसळायचं आहे हो समजा.
टाकायची ते अजून एक दोन होतोय वय
अजून मिसळायचंय काय समज.
हम्म, हम्म.
ही तू पण हे एवढं टाकताव काय?
हा.
आता ह्यात काय काय मी मिसळलंय तुम्ही?
पाणी सुटतं.
ह्याच्यात दहा सव्वीस पोटॅश, युरिया, सुपर.
हां हां, बर, हम्म.
हम्म.
म्हणजे ही पाणी सुटतंय म्हणून तुम्ही आपलं निम निम करता माझं.
एकदम होतंय होय ते.
बरं बरं. हो का, ही दोन माणसं अशी टाकते ती बघा. हो का, ही बादल्यानी. तर ही शेतकऱ्यांचा हो का ही असा ऊस आहे, पाच महिन्याचा आहे. ह्या वर्षी जाईन का, यंदा जाईन का?
यंदा जात ना तर काय कशाला ठेवायचं?
हा, मग विचारतोय तुम्हाला. हा, आमचं काय हो का ना ना, हो का ही फट दिसतोय व आम्हाला.
हितनं बघा, हितनं बघा फड.
हो काय आम्ही झूम करून दाखवतो, विषय त्याचा नाही. म्हणजे कसं असतंय माहिती आहे का, आता कारखान्याला तर सध्या लोड लय आहे म्हणता तुम्ही, बरोबर आहे का नाही? मग तुमचा शहाऐंशी असल्यामुळे नेतेत म्हणा लवकरच.
नेते तिथून.
तर बघा, या अशा प्रकारे ऊस आहे. आज ह्यांची आम्ही मुलाखत घेतलेली आहे आणि आम्ही उपळाई ही गाव आहे बुद्रुक ना, तालुका माढा आहे बघा. तरी पण नमस्कार.